नमस्कार, मी Spruha Nilesh Sabnis, राहणार कोल्हापूर. अ, मी गायन समाज देवल क्लब कोल्हापूर अ, ह्याच्यातर्फे सादर झालेल्या झाले मोकळ्या आभाळ या नाटकामध्ये मनू या भूमिकेसाठी अ, प्राथमिक व अंतिम या दोन्ही स्तरावरती अ, रौप्य पदक विजेती आहे. आणि अ, इथंपर्यंत या यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी अ, गायन समाज देवल क्लब कोल्हापूर व माझे दिग्दर्शक असिफ संदे सर यांचे खूप मोलाचे मार्गदर्शन आहे, त्याबद्दल त्यांचे मी शतशः ऋणी आहे. तसेच महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभाग यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानते, कारण की माझ्यासारख्या बालकलाकारांना त्यांनी स्टेजवर येण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आई वडिलांचे छत्र हरवलेले भाऊ बहीण, त्यात मनू ही भूमिका माझी ही आंधळी व सर्व मित्रांचे सहकार्य, ह्या सर्व गोष्टी ह्या नाटकात अतिशय उत्तम रीतीने दाखवलेल्या आहेत. धन्यवाद.